आषाढी एकादशीच्या शासकीय पूजेला मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाच्या चरणी बळीराजाला सुखी समाधानी ठेव, राज्यावरील संकट दूर कर अशी प्रार्थना केली.
पांडुरंगानं राज्यावरची संकटं दूर करण्याची शक्ती द्यावी, सन्मार्गानं चालण्याची सुबुद्धी द्यावी, बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता आशीर्वाद द्यावा असं साकडं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पांडुरंगाच्या चरणी घातलं. दरम्यान आषाढी शुद्ध एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी शासकीय महापूजा मुख्यमंत्री फडणवीस यांनी सपत्नीक तसंच मानाचे वारकरी कैलास दामू उगले, सौ कल्पना कैलास उगले यांच्या समवेत केली. त्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं मुख्यमंत्री यांचा सत्कार केला. त्याप्रसंगी ते बोलत होते. दरम्यान यावेळी फडणवीस म्हणाले की वारीची परंपरा सातत्यानं वाढत आहे. यावर्षी वारीनं एक नवीन विक्रम केला आहे. दिंड्यांसोबत वारकरी आलेच, परंतु पायी चालत हे मोठ्या प्रमाणात वारकरी आले. विशेषतः वारकऱ्यांमध्ये तरुणांची संख्या मोठी आहे. शासन आणि प्रशासनानं वारकऱ्यांना चांगल्या सुविधा दिल्या आहेत. पालकमंत्री गोरे यांच्या नेतृत्वात प्रशासनानं चांगलं जर्मन हँगर तयार केल्यानं वारकऱ्यांकरता चांगली व्यवस्था झाली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. वारीत हरिनाम गजर करताना नवीन ऊर्जा मिळते. वारीनं खऱ्या अर्थानं भागवत धर्माची पताका उंचावत ठेवली आहे. ही आपली संस्कृती अलौकिक आहे असं सांगून मानाच्या वारकऱ्यांना पांडुरंगाचा आशीर्वाद मिळत राहो अशी सदिच्छा मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केली. दरम्यान राज्याच्या गतीमध्ये आध्यात्मिक प्रगती महत्त्वाची असल्याचंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. यावेळी पालकमंत्र्यांनी आणि जिल्हा प्रशासनानं VIP दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सर्वसामान्य भाविकांचा श्री विठ्ठल दर्शनाचा कालावधी 5 तासानं कमी झाल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी अधोरेखित केलं.
सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीतला पांडुरंग पाहतो आणि त्याच्यासमोर नतमस्तक होतो. अशा प्रकारचं जगामध्ये कुठेही अनुभवायला मिळत नाही की प्रत्येकजण दुसऱ्यामध्ये ईश्वराचं रूप पाहतोय आणि त्याचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी धन्य होतोय. मला असं वाटतं ही जी परंपरा आहे की ज्या परंपरेने खऱ्या अर्थानं अतिशय अडचणीच्या काळामध्ये आपल्या भागवत धर्माची पताका या ठिकाणी उंच ठेवली आणि हा वैष्णवांचा जो मेळा आहे हा अशाच प्रकारे वाजत गाजत नाचत हरिनाम त्या ठिकाणी हरिपाठ करत खऱ्या अर्थानं जेव्हा निघतो त्यावेळी निश्चितपणे मला असं वाटतं की एक वेगळी असीम अशा प्रकारची ऊर्जा तयार होते आणि माझा महाराष्ट्र हा जो आज प्रगतीच्या दिशेने चाललेला आहे त्या प्रगतीमध्ये आध्यात्मिक प्रगती ही सर्वात महत्त्वाची आहे आणि त्या प्रगतीचं खरं म्हणजे हे पाईक आहे, ती आमची वारी आहे, आमची ही संस्कृती आहे आणि म्हणून या सर्व वारकरी बंधूंचं मी मनापासून आभार मानतो. यावेळी पालकमंत्र्यांनी आणि जिल्हा प्रशासनाने हा निर्णय घेतला की VIP दर्शन जे आहे ते कमी करावं, ते बंद करावं. अगदी नेमक्या लोकांना त्या ठिकाणी जी काही आहे ती व्यवस्था म्हणून आपण त्या ठिकाणी अलाव केलं आणि याचा परिणाम असा झाला की आमचे जे सामान्य भक्त आहेत, जे वारकरी आहेत, यांचा दर्शनाचा कालावधी हा 5 तासाने कमी झाला. मला असं वाटतं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
यावेळी शासकीय महापूजेचे मानाचे वारकरी मुक्काम पोस्ट जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील कैलास उगले आणि कल्पना उगले या वारकरी दाम्पत्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते महापूजेनंतर यथोचित सन्मान करण्यात आला. तसंच एसटी महामंडळाकडून त्यांना मोफत वर्षभर एसटी पास मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, गृहराज्यमंत्री पंकज भोयर, सौ अमृता फडणवीस, आमदार समाधान आवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार बाबासाहेब देशमुख, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार संजय सावकारे, आमदार देवेंद्र कोठे, आमदार अभिजित पाटील, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्यासह समितीचे सर्व सदस्य आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.